shree swami samarth माऊली. माऊली, आपल्या जीवनात कधीकधी अशी परिस्थिती होते की आपण आजारी पडता पण त्याचं निदानच कळत नाही, आजार दूर होत नाही. तर अशा वेळी काय करावं, त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि दिलेला उपाय नित्य केल्यास तुमच्या जीवनात येणारा आरोग्याचा त्रास नक्की दूर होण्यास मदत होईल. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तुम्हाला नित्य सकाळी सूर्याला सातच्या सुमारामध्ये जल अर्पण करायचं आहे. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, सूर्याच्या कुठल्याही एका नावाने. तसंच तुमचा जो आजारपण होते त्याचं कारण दर्शवून ओम नमः शिवाय हा जप ही तुम्हाला निरंतर चालू ठेवायचा आहे. तसंच तुमच्या उशीखाली एक जुडी पाल पालकाची घेऊन किंवा हिरवा कुठलाही भाजीचा प्रकार घेऊन, शक्यतो पालक घेतलास तर तो बरं पडेल. पालकाची जुडी घेऊन सकाळी ती तुम ती जुडी गाईला दर दिवशी द्यायची आहे. हा प्रकार तुम्ही अकरा दिवस जरूर करू पाहावा. तुमचा जो काही अडथळा आरोग्याचा असेल त्याचं निदान नक्की तुम्हाला मिळेल. तुम्ही त्यातनं लवकरात लवकर बरे व्हाल. हा उपाय करून तुम्हाला काय अनुभव आला तो आम्हालाही दर दर्शवा, जेणेकरून दुसऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. shree swami samarth.